नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता इथं अकरा ब्लाऊज हे अस्तरचे आहेत आणि एक साधा ब्लाऊज आहे. तर मी यातील एक साधा ब्लाऊज हा नंतर कटिंग करून घेणार आहे, पण हे अकरा ब्लाऊज हे कशा पद्धतीने कटिंग करते आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये कशी कटिंग करते तर बघा त्याची माहिती सांगणार आहे. तर आता एकाच वेळेस मी इथे कटिंग करून दाखवणार आहे. त्यातील एक अस्तर हे एका अस्तरवरती मी माप काढून घेणार आहे. तर बघा हे मापाची माहिती तुम्हाला मिळून जाईल, हे कोणत्या साईजचं ब्लाऊज आहे. तर तुमचं ह्या साईजचं ब्लाऊज असेल तर तुम्हालाही ह्या पद्धतीने कटिंग ब्लाउ कटिंग करून ब्लाऊज शिवून पहा, स्टिचिंग करून पहा, खूप छान अशा पद्धतीने ब्लाऊज बसतं. आणि हे माप काढून मी नंतर दहा ब्लाऊज हे एका वेळेसच कसे कटिंग करते अगदी कमी वेळेमध्ये, तुमच्याकडे हे त्याची ट्रिक सांगणार आहे. तुमच्याकडे जास्तीचं जर काम येत असेल तर ही ट्रिक वापरून पहा. तर आपण सरासरी चार ते प्लस पाच ब्लाऊज हे कटिंग करू शकतो, पण मी दहा ब्लाऊज हे कसे कटिंग करणार आहे ती ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर बघा हे ब्लाऊजचे मी कटिंग सांगणार आहे. तर बघा आता माप माप सांगणार आहे, क कसं कशा पद्धतीने मापे घेते, कशा पद्धतीने कटिंग केलं ते सांगणार आहे. तर हे तर पहिल्यांदा मी बाही कटिंग करून घेते. तर बाही लांबी ही पाच इंच आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर आता पहा हे अशा पद्धतीने घेतलेले आहे आणि चेस्ट ह्याची अडतीस इंच आहे, तर त्याचे अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच घेतलेला आहे आणि तीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे बघा. तर कॅप हाईटचे तिथे दीड इंच शिलाई मार्जिनवरती घेऊन आणि बघा शिलाई मार्जिन आणि शोल्डरचे तिथे दोन इंच हा पॉईंट केलेला घेतलेला होता, त्याचं सेंटर काढून घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणे बाहीला हा शेप देऊन घेतला. आता बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर दंड त्याच्या आधी दंडघेराचं माप घ्यायचे. तर दंडघेर ह्याचा सात इंच आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने मी मार्क करून घेतलेला आहे आणि आता बाही कटिंग करून घेते. तर इथं पहा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर जॉईंट दिल्यानंतरच इथे मी पूर्ण बाही कटिंग करून घेणार. तिथे पहा फ्रंट पार्टचा जो पार्ट आहे कटिंग करायचा ठेवलेला आहे, तर इथे जॉईंटची गरज आहे, तर मी जॉईंट दिल्यानंतर फ्रंट पार्टचा शेप हा कटिंग करून घेणार आहे. तर बघा आता इथे घडी बदलून घेतलेली आहे. तर आता दोन्ही पार्ट मी एका एक एक सा एका वेळेसच कटिंग करून घेणार आहे. तर ते कशा पद्धतीने कटिंग करते तर बघा आता ह्याची पहिल्यांदा घडी व्यवस्थित आहे का पाहून घ्यायची. जर कमी पडत असेल तर थोडंसं ब्लाऊज अस्तर हे सरकून घ्यायचं आणि नंतर जॉईंट देऊन घ्यायचे. जर कमी पडत असेल तर, जर व्यवस्थित भरपूर असेल तर डबल घडी मारून घेतली आणि तर बघा ह्या पद्धतीने घडी मारून घेतली. आता उंची ह्याची तयार चौदा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन मिळून पंधरा इंचाचे इथं बॅक पार्टची बॅक पार्टची पहिल्यांदा घडी मारून घेतलेली आहे. तर बॅक पार्टच आधी कटिंग करून घ्यायचा आहे. फ्रंट पार्ट हा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा संगतीच कटिंग करून घ्यायचा, पण बॅ फ्रंट पार्टमध्ये हा उंचीमध्ये बदल करून घ्यायचा असतो. उंची थोडीशी फ्रंट पार्टची एक्स्ट्राची घ्यायची असे. तर बघा आता इथं शोल्डर हे साडेपाच इंच, आर्मोल हे सहा इंच घेतलेला आहे. तर या पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. तर बघा इथं दोन ठिकाणी आर्मोलचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि दोन्ही पॉईंट हे जोडून घेतलेले आहेत. तर आर्मोलमध्ये सव्वा इंच हे माप मार्क करून घेतलेला आहे आणि मुंडाकोलीचं अर्ध करून निम्मा करून अशा पद्धतीने सेप देऊन घेतला.
तर बघा आता इथं चेस्टचं माप घेते. तर चेस्ट याचे अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा भाग होतो साडेआठ इंच, साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचावरती अशा पद्धतीने मार्क करून घेतलं, दीड इंच पुढे शिलाई मार्जिन. तर पुढलेला पुढचा भाग हा फ्रंट पार्टसाठी एक्स्ट्राचा घ्यायचा आहे कटिंग करून. फ्रंट पार्टसाठी ह्या एक इंच एक्स्ट्राचा घ्यायचा असतो उंचीमध्ये आणि घडीमध्ये. तर त्याच्यासाठी एक्स्ट्राचं पुढचं मापही व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे, पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा इथं गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, बॅकचा बेल्ट हा तयार चार इंचाचा आहे. तर बघा आता गळा इथं उंचीला दहा इंच उरतोय, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून गळा उंचीचं माप साडे दहा इंचावरती घेतलेलं आहे. आणि बेल्ट हा चार इंचाचा तयार राहणार आहे, स्टिचिंग करून अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून साडेचार इंचाचा बेल्ट तयार झालेला आहे बॅकचा. तर बघा इथे गळा रुंदीमध्ये तीन इंचला रुंदी, डीपमध्ये गळा रुंदी तीन इंच घेतलेली आहे आणि सेप देऊन घेतला. आणि आता पहा बॅक पार्ट फ्रंट पार्टसाठी एक इंच इथं वाढून घेतलेला आहे उंचीमध्ये आणि घडीमध्येही एक इंच इथं शिल्लकच आहे, एक इंच पाऊण इंच घेतला तरी पण चालतो. तर बघा आता इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर शोल्डर शोल्डर पार्टन हे वेगवेगळे करून घेतलेले आहेत, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हे शोल्डरमध्ये वेगवेगळे करून घेतलेले आहे. तर बघा बॅकचा टक्स हा साडेचार पावणे पाच इंच उंचीला आणि रुंदीला साडेचार इंचावरती ह्या मापासाठी घेऊ शकतो. तर बघा बॅकचे टक्स हे कशा पद्धतीने मार्क केलेले आहेत त्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहेत. तर बघा हे एक्स्ट्राचा जो आपण फ्रंट पार्टसाठी घडीमध्ये घेतलेला होता तो बॅक पार्टमधील पार्ट हा कट करून घ्यायचा आहे आणि गळाही कटिंग करून घ्यायचा. पण मला खूप सारे ब्लाऊज कटिंग करायचे आहेत, त्याच्यासाठी मी गळा कटिंग करणार नाही, मी नंतर कटिंग करून घेणार आहे. तर बघा आता इथं फ्रंट पार्ट ह्या बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्ट हा अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचा असतो, अर्धा इंच हे आतील बाजूने कटिंग करून घ्यायचा असतो. तर बघा हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं अर्ध्या इंचानं आतील बाजूने कटिंग करून घेत घेते मी. तर बघा आता इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता घडी घडी किती आहे तर बॅक पार्ट बॅक पार्टची व्यवस्थित घेतलेली होती, तर फ्रंट फ्रंट पार्टची त्याचप्रमाणे घेतलेली आहे. तर बघा आता इथं गडीचा चौथा भाग म्हणजे चेस्टचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आणि हा जो उरलेला आहे एक्स्ट्राचा तो घडीमध्ये एक इंच एक्स्ट्राचा फोरटक्स ब्लाऊजसाठी हा घ्यायचा असतो. तर हे ब्लाऊज जे आहे ते फोरटक्सचे आहेत. तर ब तर बघा आता इथं उंचीमध्ये पण मी दोन इंच मा प्लस केलेला आहे. तर ए बॅक पार्टमध्ये तर आपल्याला एक इंच लागतोच, पण फ्रंट पार्टमध्ये आणखी एक्स एक्स्ट्राचं एक इंच हे लागत असतं. तर बघा क्रॉस पट्टी ही साडेतीन इंच हुक लुकच्या साईडला आणि अडीच इंच इकडं फिटिंगच्या साईडला अशा पद्धतीने क्रॉस पट्टीचं माप घेतलेलं आहे. तर बघा आता इथं टक्स उंची अकरा इंच घेतलेली आहे.
आणि रुंदीला टक्स इथे मी चार इंच चेस्टचा चौथा भाग बघा फुल चेस्टनुसार कटिंग करायचं असतं. याची फुल चेस्ट ही चाळीस इंच आहे, तर चेस्टचा चौथा भाग प्लस पाव इंच इथं हुक लुकच्या पट्टीसाठी शिलाई मार्जिन पाहिजे असतं, त्याच्यासाठी मी सव्वा चार इंचावरती टक्स रुंदी घेतलेली आहे. तर बघा इथं क्रॉस पट्टीच्या तिथे खालच्या बाजूला बघा मी इथे एक इंच एक्स्ट्राचं माप घेते आहे, जेणेकरून इथं चेस्टमध्ये ब्लाऊज इथं वरती उचललं जात नाही बघा, त्याच्यासाठी मी एक्स्ट्राचं माप घेत असते. तर ते जे माप आहे ते छोटी साईजसाठी अर्धा इंच घ्यायचं आहे आणि मोठी साईजसाठी एक सव्वा एक इंच दीड इंचापर्यंत सुद्धा आपण घेऊ शकतो. तर बघा आता इथं एक अशा पद्धतीने पॉईंट हे जोडून घेते बघा, ते अर्धा इंच जे आपण एक इंच जे एक्स्ट्राचं घेतलेलं होतं त्या ह्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हे घेतल्यानंतर तुम्ही म्हणाल की क्रॉसपट्टी ही कमी पडते, तर क्रॉसपट्टी ही दुसरी काढून घ्यायची. तर बघा इथं गळा उंची सहा इंच आहे, रुंदीमध्ये गळा उंची तीन इंच घेतलेली आहे आणि जे बॅकप्रमाणेच गळाची शोल्डरच्या तिथे गळा उंची घ्यायची आहे अडीच इंच आणि अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा आता ह्याचं कटिंग करून दाखवते. तर बघा इथं क्रॉसपट्टी जी आहे ती कमी पडणार आहे जी मापाची ठेवली, तर बघा दुसरी क्रॉसपट्टी काढून घ्यायची अडीच आणि साडेतीनच्या मापाची बघा. आणि कमरेचे जेवढं कमरेचं जेवढा आपला चौथा भाग निघतो त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन मिळून क्रॉसपट्टी ही दुसरी काढून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज एकदम फ्रंटला व्यवस्थित बसतं, कमी पडत नाही उंचीला. बघा ह्या पद्धतीने जर कटिंग केलं तर खूप छान ब्लाऊज बसतं. कटोरीलाही कटोरीपेक्षाही ब्लाऊज एकदम भारी बसतं. तर बघा हे अशा पद्धतीने वेगळी क्रॉसपट्टी ही कटिंग करून घेतलेली आहे. जो आपला एक्स्ट्राचा एक इंच उरलेला होता उंचीमधील तो एक्स्ट्राचा इथे कामी आलेला आहे. तर बघा हे अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचं हे कटिंग झालेलं आहे. तर आपल्या मापाचं ब्लाऊज हे कटिंग करून झालेलं आहे, अस्तर हे कटिंग करून झालेलं आहे. आता हे जे आहे ते दुसऱ्या अस्तरांवरती ठेवून मी कसे ब्लाऊज कटिंग करते ते तुम्ही पुढे पहा. तर बघा इथे चेस्टचा जो टक्स आहे तो दिल्यानंतर इथे क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित मापात बसणार आहे. तर आता मी आता इतके सारे अस्तर हे व्यवस्थित ठेवून आधी एकावरती एक व्यवस्थित असे अंथरून घ्यायचे आहेत आणि ते तर बघा अस्तर इथं थोडंसं जर आकसलेले असतील, कुठे घुडे चुनी वगैरे पडलेले असेल तर व्यवस्थित इस्त्री करून व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित शार्पमध्ये एकदम अंथरून घ्यायचे आहेत. आणि जो कटिंग केलेला मापाचा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. तर बघा मी इथे चॉकने मार्किंग करून घेते. तर बघा मागे पुढे होणार नाही याची काळजी घ्यायची, ते चॉकने मार्किंग करताना मागे पुढे होणार नाही याची काळजी घ्यायची, एकदम आकारामध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर बघा जे माप काढलेलं आहे ते व्यवस्थित अस्तरवरती ठेवून पूर्ण ह्याला मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी कटिंगची पद्धत आवडते का? आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि वेगळ्या कोणत्या पद्धतीचं जर मापाचं कटिंग पाहिजे असेल तर तसं कमेंट करून विचारा, त्या पद्धतीचं कटिंग करून मी व्हिडिओ अपलोड करील. तर बघा आता या पद्धतीचं मार्किंग करून झालेलं आहे. तर मी कशी कटिंग करते तर बघा माझी ट्रिक, हे अर्धा अर्धा मी आधी कटिंग करून घेणार आहे, कारण दहा ब्लाऊज हे एका कात्रीने कटिंग करणं शक्य नसतंय. तर बघा मी इथं अर्धा अर्धा कशा पद्धतीने कटिंग करून घेते. तर अस्तर व्यवस्थित जर राहिले नाही, थोडेफार मागे पुढे झाले तर ते व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा अस्तर थोडेसे सरकलेले व्यवस्थित असे करून घ्यायचे आहेत. तर बघा आता हे संगतीच कसे ब्लाऊज कटिंग करते ते पहा. तर बघा आता इथे जो फ्रंटचा पार्ट आहे ते कसा कटिंग करून घेते. तर बघा आता हे अर्धा, हे सुद्धा मी अर्धा अर्धच कटिंग करून घेते आहे. तर बघा तुम्हाला माझी ट्रिक आवडते का? तर बघा सोपी वाटते का किंवा फायद्याचे आहे का ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आता कुठे अस्तर वगैरे काय कुठे न हलवता मी संगतीच कटिंग करून दाखवते. तर बघा कशा पद्धतीने कटिंग करते. तर तुम्ही या पद्धत वापरता का, तुम तुम्ही याच पद्धतीने ब्लाऊज कटिंग करता का ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघा कुठे अस्तर न हलता बघा व्यवस्थित कसं कटिंग करून घेते पहा. आणि ज्या का कोणत्या ताई जर तुम्ही शिकत असाल नवीन तर तुम्हालाही खूप सारं जर काम यायला चालू झालेलं असेल तर तुम्ही या पद्धतीने आपल्या वेळेची बचत करू शकता. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या नक्कीच फायद्याचा ठरेल. तर इथं पाहू शकता कुठे कमी जास्त अस्तर झालेला नाही, एकदम मापामध्ये व्यवस्थित झालेला आहे. तर आता हे थोडंफार जास्त कमी झालेलं आहे छाटून घ्यायचं आहे बघा, कारण इतके सारे ब्लाऊज आहे त्याच्यामुळे थोडेफार मागे पुढे होणारच, ते व्यवस्थित पाहून कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे जे आहे बॅक पार्ट जो आहे तो व्यवस्थित असा गळा रुंदी न गळा रुंदी ते गळा उंची ते मी घेतलेली नाही, तर ते मी स्टिचिंग करताना कटिंग करून घेणार आहे. तर बघा आता इथे कमरेचे एका रेषेमध्ये व्यवस्थित असं कटिंग करून घेते पहा. तर इथेही मी अर्धा अर्धा कशा पद्धतीने कटिंग करून घेते पहा. तर एकदम व्यवस्थित असं मागे पुढे होत नाही, अर्धा अर्धा करून घ्यायचे कटिंग करून. तर बघा किती अगदी कमी वेळामध्ये मी कसे ब्लाऊज कटिंग केले आणि इतके सारे कसे कटिंग केले. तर पहा तुम्हाला ही पद्धत आवडली का, फायद्याची आहे का, तर नक्की कमेंट करून सांगा.
तर बघा किती सोप्या पद्धतीने इतके सारे ब्लाऊज मी कटिंग करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की क ब्लाऊज कटिंग करून तुमच्या वेळेची बचत करीत काम तुम्ही आवरू शकता. तर बघा इथे मी शोल्डर आर्महोल हे व्यवस्थित आहे का, आकारात आहे का ते पाहून घेतलं तर एकदम व्यवस्थित आहे, मागे पुढे नाही. बघा तो इतके सारे ब्लाऊज कटिंग करून सुद्धा एकदम मापामध्ये कटिंग झालेलं आहे. तर बघा इथे अस्तर हे थोडेफार मागे पुढे कमी जास्त असतात, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत. क्रॉसपट्टी नाही तर मग कमी जास्त होणार बघा उंचीला क्रॉसपट्टी. तर इथे व्यवस्थित असे अस्तर हे ठेवून घेते आणि अस्तर क्रॉसपट्टीची व्यवस्थित अशी कटिंग करून घेते, जेणेकरून सगळ्या सारख्या एकाच मापाचं ब्लाऊज असल्यामुळे सर्व सारख्याच क्रॉसपट्टी ह्या याव्यात. तर ह्या पद्धतीने ठेवून घेतलेले आहे आणि क्रॉसपट्टीची कटिंग हे एका एकाच मापाची करून घेते बघा. इथे जे बाकीचे पार्ट ज्या पद्धतीने कटिंग केलेले आहे त्याच पद्धतीने क्रॉसपट्टीचं हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे दोन दोनच प्रत्येकी ब्लाऊजला बास होणार आहेत, कारण अस्तरचं ब्लाऊज आहे. साधं जर ब्लाऊज असेल तर आपल्याला चार कटिंग कराव्या लागल्या असत्या. तर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला का, आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर बघा इतके सारे ब्लाऊज हे कटिंग करून झालेले आहेत. आता जे आहेत मेन फॅब्रिक मी वेगवेगळे कटिंग करणार आहे, कारण मेन फॅब्रिकची डिझाईन, किनारी किंवा काही पेन फॅ मेन फॅब्रिक हे लहान मोठे असतात, त्याच्यासाठी ते वेगवेगळेच कटिंग करावे लागतात. तर ते मी वेगवेगळे कटिंग करून घेणार आहे. तर बघा माझे मेन फॅब्रिक हे कटिंग करून झालेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.